मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या 2 ऑक्टोबरच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता इकडे घरातल्या सगळ्या जणांनी मात्र प्रतिमाला तिच्या घरी न्यायचं ठरवलेलं असतं. त्यामुळे आता घरातले सगळेजण तिथं निघून जातात आणि घरी मात्र फक्त आता अर्जुन आणि प्रियाच असते. अर्जुनचा प्लॅन असतो की तिच्या पायामध्ये पैंजण घालून तिच्या पायावरची जन्मखूण ही बघायची आहे. त्यामुळे तो प्रयत्न तो करतो. त्यानंतर मात्र जेव्हा तो तिच्या पायामध्ये पैंजण घालतो तेव्हा मात्र त्याच्या असं लक्षात येतं की तिच्या पायावरची जन्मखूण आहे तशीच आहे. त्यामुळे तो खूप कन्फ्यूज होतो आणि त्याचे सगळे प्रयत्न आता तिथेच संपता आणि तो स्वतःला खूपच दोष देत असतो की मी इतके प्रयत्न केले, हिच्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं, परंतु काहीही घडलं नाही आणि आता हिच्या पायावर जन्मखूण पण तशीच आहे. कारण थोड्याच वेळापूर्वी प्रियाने मात्र तिच्या पायावर स्केच पेननी जन्मखूण बनवलेली असते. दुसरीकडे मात्र आता प्रियाला असं वाटतं की अर्जुन तिच्या प्रेमात आहे, त्यामुळे ती त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणू लागते, सांग ना अर्जुन, तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे ना? तर अर्जुन मात्र तिचा हात झटकतो आणि दुसऱ्या दिशेने जातो. तेवढ्यात मात्र तिकडे सायली येते आणि सायली घराच्या बाहेरनं खिडकीतनं पडद्यातून डोकावून बघते की हे काय चालू आहे. आणि पुन्हा प्रिया त्याच्याजवळ जाते आणि त्याला विचारू लागते, सांग ना अर्जुन, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? मला आयुष्यभर या घरामध्ये राहायचं आहे तुझ्यासोबत. आता मात्र अर्जुनला सगळं काही असह्य होतं आणि इकडे सायलीलाही खूप मोठा धक्का बसतो. इकडे मात्र अर्जुन आता तिचा हात झटकतो आणि तो सांगतो की माझं फक्त सायलीवर प्रेम आहे आणि हे तू लक्षात ठेव, माझं फक्त आणि फक्त सायलीवर प्रेम आहे. हे ऐकून मात्र आता प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि इकडे मात्र सायलीच्या चेहऱ्यावर हसू येतं. कारण आता जरी अर्जुनने सायलीसमोर तिला प्रपोज केलेलं नसतं, परंतु अर्जुनच्या मनातल्या भावना या आता सायलीपर्यंत पोहोचलेल्या असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.